नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपण घेणार आहोत 40वं, सबद कौ अंग. दोहे घेणार आहोत 1 ते 3. भाग आपला चाललाय 231वा. प्रथम आपण अंगपरिचय ऐकूयात. सिद्ध आणि नाथ संप्रदायामध्ये योग साधनेला फार महत्त्व आहे. या साधनेत शब्दाला महत्त्वाचं स्थान पण आहे. ते शब्दाला अनाहत नाद असं म्हणतात. कबीरांनी या प्रकरणात अनाहत नादाचा परिचय करून दिलेला आहे. कबीर सांगतात की संपूर्ण संसाराला शब्द व्यापून आहे, तसंच तो सर्वांच्या हृदयात तारा झंकृत करतो. ज्या व्यक्तीच्या हृदयाच्या तारा याच्यामुळे झंकृत होतात त्याला संसारातील विषय आपल्याकडे आकर्षित करू शकत नाहीत. गुरुकृपेमुळे ज्यांचं हृदय विकारहीन आणि निर्मल झालेलं आहे तेच या शब्दांचा महिमा आकळू शकतात. या शब्दांचा बोध करून देणारा गुरुसुद्धा सामान्य नसतो. कबीरांनी त्यांना शिकलगार, शूर अशाच उपमानांनी गौरवलेलं आहे. आता आपण दोह्याला सुरुवात करूयात. प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
कबीर सबद शरीर में बिन गुण बाजै तंती, बाहरी भीतरी भरी रह्या ताथै छूटी भरंती. कबीर सबद शरीर में बिन गुण बाजै तंती, बाहरी भीतरी भरी रह्या ताथै छूटी भरंती.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गुण, गुण म्हणजे दोरी, तार. तंती, तंती म्हणजे तंत्री, वीणा. भरंती म्हणजे भ्रांती. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की शरीरात अक्षर ब्रह्माचा अनाहत नाद होत आहे. बिना तारेचीच वीणा झंकृत होत आहे. हा अनाहत नाद संसारात सर्वत्र आणि मनुष्याच्या शरीरामध्ये होत असतो. याच्यात रमल्यावर मायेचा भ्रम नाहीसा होतो. एरवी नाद हा आघातामधून निर्माण होत असतो, म्हणून आघाताशिवाय निर्माण होणाऱ्या नादाला अनाहत नाद असं म्हणतात. हा अनाहत नाद सर्वत्र होत असतो अशी योग्यांची धारणा आहे. वीणेच्या तारा छेडल्या की त्यातून आवाज निर्माण होतो.
पण हा तारा न छेडताच होणारा नाद आहे. योग साधन करत असताना हा नाद ऐकू आला की योग साधना योग्य मार्गाने होत आहे, त्यात प्रगती होत आहे असं योग साधक मानतात. आणि हा नाद 10 प्रकारचा आहे, तो आपण कधीतरी नंतर सांगणार आहोत. तर आता ह्याच्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
कबीर सांगे नाद शरीरी, बिन तार वाजे तंत्री. अंतर्बाह्य भरून राहता, नष्ट होतसे भ्रांती. कबीर सांगे नाद शरीरी, बिन तार वाजे तंत्री. अंतर्बाह्य भरून राहता, नष्ट होतसे भ्रांती.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
सती संतोषी सावधान, सबद भेद सुविचार. सद्गुरु के प्रसाद थै, सहज शील मत सार. सती संतोषी सावधान, सबद भेद सुविचार. सद्गुरु के प्रसाद थै, सहज शील मत सार.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. भेद म्हणजे रहस्य, सील शील किंवा चारित्र्य. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सती स्त्री, संतोषी व्यक्ती आणि विषय वासनांपासून सावधान असणारा मनुष्य निर्मल मन असल्यामुळे हा अनाहत नाद ऐकू शकतो. संसारातील सर्व मते, संप्रदाय यांचं सार म्हणजे आपलं आचरण नीट असणं असं आहे. त्यामुळे चित्त निर्मळ होतं आणि हीच गोष्ट सद्गुरूंच्या कृपेमुळे फक्त जाणता येते. कबीरांच्या दृष्टीने चांगल्या आचरणामुळे शब्द ब्रह्माचा प्रत्यय येऊ शकतो. चांगल्या चारित्र्यामुळे हृदय आरशासारखं निर्मळ बनतं. त्यानंतर गुरुकृपा होते आणि त्यानंतर हा शब्द ऐकू येतो आणि मग ब्रह्मानुभूती येते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सती संतोषी सावधान हे, जाणते शब्द महती. सद्गुरूंची कृपा ती होता, येतसे अनुभूती.
सती संतोषी सावधान हे जाणती शब्द महती. सद्गुरूंची कृपा ती होता येतसे अनुभूती.
तिसरा दोहा ऐकूयात.
सतगुरु ऐसा चाहिए जैसा सिकलीगर होई. सबद मसकला फेरी करी देह दर्पण करे सोई. सतगुरु ऐसा चाहिए जैसा सिकलीगर होई. सबद मसकला फेरी करी देह दर्पण करे सोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सिकलीगर म्हणजे शिकलगार शस्त्रांना धार लावणारा. मसकला म्हणजे दगड ज्यावर धार लावली जाते. फेरी करी, फेरी करी म्हणजे फिरवतो. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की सद्गुरू शिकलगाराप्रमाणेच आहेत, असला पाहिजे, म्हणजे शस्त्र बनवणारा असला पाहिजे. ज्याप्रमाणे शिकलगार धार लावायच्या दगडाने शस्त्र चमकदार बनवतो, त्याचप्रमाणे गुरुने आपल्या उपदेशाने शिष्याचा शरीररूपी आरसा चमकदार केला पाहिजे. अर्थातच शिष्याला तेजस्वी बनवलं पाहिजे. शिष्याच्या जीवनात सद्गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते शिष्याला साधना करायला लावतात. शिकलगार जसे शस्त्र दगडाच्या पात्यावर घासून घासून शस्त्राची धार तीक्ष्ण करतो, तेच कार्य सद्गुरूंचं देखील आहे. सद्गुरू शिष्याला घासून घासून साधनेच्या मार्गात अग्रेसर बनवतात. श्री समर्थ दासबोधात म्हणतात की शिष्यास न लविती साधन न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे. दशक 5 समास 2 ओवी 21वी. शिष्याला जर सद्गुरू साधना करायला लावत नसतील, इंद्रिय दमन करायला सांगत नसतील, तर तो काही खरा गुरु नाहीये. कारण इंद्रिय दमन करून साधना करूनच मन निर्मळ करता येतं. अगदी आरशासारखं निर्मळ मन झालं की मग अनाहत नाद प्रत्ययाला येतो. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सतगुरु तर असा असावा जसा की शिकलगार. शब्दरूपी दगडावर घासून नष्ट करी विकार.
सतगुरु तर असा असावा जसा की शिकलगार, शब्दरूपी दगडावर घासून नष्ट करी विकार.
ह्या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवणार आहोत.